News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क.
एकशे एकावन्न बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संदीप नाईक यांच्या प्रचारार्थ नेरूळ येथील रामलीला मैदान येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार निलेश लंके, खासदार सुरेश म्हात्रे, खासदार संजय दीना पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बेलापूर मतदारसंघातील गेल्या दहा वर्षातील खुंटलेला विकास, शहराची मंदावलेली गती यांना वेग देण्यासाठी बेलापूर मतदारसंघात परिवर्तन घडवण्याची वेळ आली आहे. बेलापूर मतदारसंघात परिवर्तन घडवून आणण्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संदीप नाईक यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले.
Roll roll.
एकूणच रोख पाहिला तुमचा आज तर अ, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती होता.
मी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलते, कारण मला आणि देवेंद्रजींकडून माझ्या फार अपेक्षा होत्या. जरी विरोधी पक्षातले असले, तुम्ही बघा, मी गडकरी साहेबांबद्दल मन मोकळेपणे बोलते, कारण का अच्छे को अच्छा कहना चाहिए आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये आप एकामेकावर आम्ही टीकाही करतो, पण चांगलंही बोललं पाहिजे. मी कधी असं म्हणत नाही सत्तर साल में कुछ नहीं हुआ, दस साल में कुछ नहीं, असं नसतं हो. प्रत्येक सरकार काहीतरी चांगलं करतच असतं. पण माझ्या स्वतःच्या देवेंद्रजींकडे प्रचंड अपेक्षा होत्या. एक युवा नेता होता, ठीक आहे, आमचे विरोधक असले म्हणून काय झालं, पण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसात दानवेंनी जशी, म्हणजे मला हे बोलणंही अ- अयोग्य आहे, जी कृती केली ती अस्वस्थ करणारी होती. धनंजय महाडिक ज्या पद्धतीने महिलांना धमकी देत होते, माझी अपेक्षा होती गृहमंत्री म्हणून त्यांनी काहीतरी बोलावं महिला सुरक्षिततेबद्दल. आज नाशिकला आमच्या एका कॅन्डिडेटच्या आईवर आणि भावावर हल्ला झाला. मी तिथे एस पी ऑफिसला जाऊन आले नाशिकला. ह्या सगळ्या गोष्टी सुसंस्कृत महाराष्ट्रात नव्हत्या हो कधी. राजकारण व्हायचं, दिलदारपणे आम्ही एकामेकांवर टीका करायचो, पण असं गलिच्छ राजकारण कधी झालं नाही आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का महाराष्ट्राच्या संस्कृतीला जे आज सत्तेमधले लोक वागतायत हे शोभणारं नाही.
प्रत्यारोप होणार आहेत. आता आज तुमचं देखील भा- भाषण खूप आक- आक्रमकपणे पाहिलं, तर येत्या अ, दोन दिवसामध्ये जातीय दंगलीच्या संदर्भात अ, जयंत पाटील साहेब म्हणाले, काय म्हणाले एकूण या एकूण
नाही, एकतर आम्ही खोटे नाटे आरोप करत नाही त्यांच्यासारखं. आमचं काही सेटिंग बिटिंग नसतं. कसं आहे, ज्यांच्यावर मागच्या पाच वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी ज्यांच्यावर आरोप केले तेच सगळे वॉशिंग मशीन मधून काश्मीर टू कन्याकुमारी आज भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. ते आपण सगळ्यांनीच पाहिलेले आहे आणि तुमच्याच चॅनलवर या बातम्या येतात, का मी वेगळं सांगत नाही. And data speaks louder than words. डेटाच दाखवते की ज्या ज्या पक्षांवर, म्हणजे आमचंच उदाहरण बघा ना, आम्हाला naturally corrupt party, N C P naturally corrupt party म्हणायचे, आमच्यावर किती आरोप झाले आणि ह्याच पक्षावर आज ते गठबंधनमध्ये आहेत. हे योग्य?
ताई, काल ग- उमेदवारी घेतली असल्याचा खळबळजनक आरोप केलाय.
<laughs>
नक्की काय तथ्य? आणि जयवंत गजानन काळेंनी केलाय.
कोणी केलंय?
जेव्हा पक्षप्रवेश होतो तेव्हा कार्यालयात जाऊन होतो, मात्र जयंत पाटलांना इथे का यावं लागलं?
हे हास्यास्पद आहे. स्वतःचे अनुभवावरनं लोक बोलत असतात, त्याच्यामुळे त्यांचे अनुभव तसे असतील. या पक्षात असं काही होत नाही. हे हे हास्यास्पद आहे.
ताई, विद्यमान आमदार
जर कोणी आरोप केला असेल त्याचं उत्तरही देणं is to
ताई, आता महाराष्ट्राच्या आम्ही भविष्यामध्ये जबाबदारी देणार आहे.
अर्थातच
भविष्य मंत्रिपदाचा वेध तुम्ही संकेत होत आहे.
शक्यता नाकारता येत नाही. अर्थातच आमचे पक्षाचे महाराष्ट्राचे नेते जर असं काही बोलले असतील तर त्याच्यात तथ्यच असेल आणि त्यातून ते जयंत पाटील आहेत, त्याच्यामुळे ते जे बोलतात तेव्हा विचार करूनच बोलतात, ते विचार करूनच बोलतात.
ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये संदीप नाईकांना आता नेतृत्व करण्याचं
त्याबाबत कसं पाहता आपण विद्यमान आमदार?
मला खूप अस्वस्थ करणार आहेत. मी माझ्या भाषणात इथे बोललो, त्याचं कारण असं, त्यांच्यावर मीही अनेक वर्ष काम केलंय. त्या माझ्या आईला चांगलं ओळखतात. माझ्या आत्या एन डी पाटलांच्या मिसेस माई आत्या, त्यांचे आणि त्यांचे तर फार कौटुंबिक संबंध आहेत. त्यामुळे अस्वस्थ करणारे, कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी काही कुणावर टीका करत म्हणून बोलत नाहीये, पण एका लोकप्रतिनिधी असेल किंवा तुम्ही आता मीडियामधले किती लोक आयकॉन्स होतात ना, आपण त्यांना रोज टीव्हीवर बघतो तेव्हा आपल्याला वाटतं अरे हा तर आपल्या ओळखीचा आहे, आपण त्याला आयुष्यात कधीच भेटलेलं नसतो, पण असा तो माणूस, एक नातं होतं त्याच्याशी टीव्हीवर बघून बघून. <coughs> तर लोक लोकप्रतिनिधी असेल, मीडियामधले लोक असेल, यांच्याकडे प्रेमाने बघत असतात. आणि जर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनीच अशी भाषा जर वापरायला लागले, आणि त्यातून आम्ही महिला होतो, एक महिला असणार आहे, महिला असणं आमच्यावर झालेले संस्कार, म्हणून मी भाषणातही म्हणले की मी नुसतं प्रभू श्रीराम कधी म्हणत नाही. आणि हे मला माझ्या आईनी आणि त्यानंतर सुषमा स्वराजांनी शिकवलं. त्यांच्या प्रत्येक भाषणात त्या मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणायचं, आणि ती मर्यादा पुरुषांनीही पाळली पाहिजे, पण आम्ही महिलांनी एक संस्काराचा भाग येतो, त्याच्यात काही कमी वीक स्ट्रॉंग नाही, पण आम्हाला आमच्या संस्कारांचा सार्थ अभिमान आहे. आणि त्या संस्कारामध्ये महिलांकडून किंवा कुठल्या पुरुषांकडून अशी रफ भाषा, आणि ती पण कार्यकर्त्यांवर, ही वारंवार भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यान पदाधिकाऱ्यांवर दिसते, हे अस्वस्थ करणारे. कारण का ओरिजिनल बीजेपी फार चांगला पक्ष होता. मी स्वतः त्यांच्याबरोबर जरी विरोधात ते होते, फार जवळून त्या नेत्यांना पाहिले. ओरिजिनल बीजेपी हा चांगला पक्ष होता. हे टू पॉइंट ओ चा हा प्रॉब्लेम आहे. आधी असे कधी बघितलंय का तुम्ही? जेव्हा अटलजी होते, सुषमाजी होत्या, आमचे अरुण जेटली साहेब होते, ते असे नव्हते हो. ते अशी भाषा, अशी कृती कधी म्हणजे ध्यानी मनीच नाही. त्यांची भाषणं आम्ही कौतुकाने ऐकायचो, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधी असला तरी काय झालं, त्याच्या भाषण ऐकून आपल्यालाही काहीतरी शिकायला मिळतं. आम्ही शिकलो त्याच्यातून. पण ज्या पद्धतीने आज हे भारतीय जनता पक्ष टू पॉईंट ओ, मी नेहमी भारतीय जनता पक्षावर टीका करत नाही, टू पॉईंट ओ वर करते, कारण का हे सगळं जे राजकारण जे गढूळ केलेलं आहे हे पूर्णपणे अदृश्य शक्तीचा पाप आहे.
जयंत पाटील सुद्धा मैदानात उतरले.
आहे तिकडे मोदी होते, आज दोन होते.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये खूप चांगल्या योजना, ज्या योजनांचा फायदा नवी मुंबई शहराला झालाय, या नवी मुंबई शहराकरता खूप चांगली भूमिका, महत्वाची भूमिका प्रत्येक निर्णयामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी घेतली. आज त्यांनी दिलेलं आश्वासन आणि त्यांनी दिलेला शब्द हा नवी मुंबईकरांना खरा वाटणार आहे, कारण या गेल्या महानगरपालिकेची स्थापना झाल्यापासून आजच्या दिवसापर्यंत अनेक असे चांगले निर्णय हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून घेतले गेले आणि त्यालाच आज संपूर्ण महाराष्ट्राचा महाविकास आघाडीचा अजेंडा किंबहुना त्यांचं जे घोषणापत्र आज त्यांनी आपल्या भाषणामध्ये मांडलंय. जयंत पाटील साहेबांनी देखील या नवी मुंबईकरता, महाराष्ट्राकरता, तरुणांकरता, महिलांकरता, सुरक्षेकरता अनेक गोष्टींची मांडणी त्यांनी केलेली आहे. जे भूतकाळामध्ये त्यांनी केलेलं आहे त्याच्याबद्दल शाश्वती आणि विश्वास या नवी मुंबईतल्या जनतेचा देखील आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेचा देखील आहे. आज मी या दोन्ही म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते आणि काँग्रेसचे नेते या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
सर, आज आपलं
बाकी या जर आपण पंचवीस वर्षाचा विचार केला तर ह्या पाच वर्षामध्ये नवी मुंबई शहरामध्ये खूप मोठा बॅकलॉग निर्माण झाला. जी सुविधा आपल्या शहरामध्ये साधारणतः दोन हजार पस्तीस पर्यंत टिकायला हवी होती, तर ह्या दोन हजार चोवीस मध्ये अनेक विषयांमध्ये आपल्या शहराला अडचणी भासतात. येणाऱ्या कालखंडामध्ये पुनर्विकास होणार आहे, या शहराची लोकसंख्या झपाटीनं दुप्पट होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या शहराच्या सुविधा देखील त्याच पद्धतीनं वाढणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये एक समतोल विकास, मग तो गाव गावठाणाचा असेल, शहरामधला L I G, M I G, S I G, CIDCO निर्मित घरं, प्रायव्हेट सोसायट्या, इंडस्ट्रियल बेल्ट आणि झोपडपट्टी यांचा एक समतोल विकास करण्याचं विजन या माझ्या पूर्ण या अजेंडामध्ये ठेवलं गेलेलं आहे. आणि यामध्ये युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा सुरक्षेचा प्रश्न असेल, सर्व धर्मातील समाजातील लोकांना या नवी मुंबई शहराच्या विकासासोबत घेऊन जाण्याची धारणा असेल, अशा सर्वच गोष्टींचा अंतर्भाव या माझ्या घोषणापत्रामध्ये मी केलेला आहे. त्यामुळे नक्कीच मला विश्वास आहे की जो माझा भूतकाळातला जो अनुभव आहे त्या त्याला विश्वास ठेवून येणाऱ्या कालखंडामध्ये नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघातील जनता ही माझ्यावर विश्वास व्यक्त करेल.
सर, जयंत पाटील.